होय वा, खावा चटणी शिळ तुकडा आपलं.
काय काय
काय आव पोरग येतय मागन, का करायला पोराला तुम्ही केक आणना, कापड आणना.
बापू, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
बापा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बाळा.
Thank you, thank you.
तुझं आयुष्य उदंड आयुष्य. काय म्हणते ते घेऊ मोर
काय काय भाकरी खातोय, चटणी खातोय, कालवणाला काय नाही.
आयो आयो, माग साप घातला.
कालवणारा काय नाही, का करायचं हे.
आता जातो बाजाराला बापू,
मारायचं
आणतो घेऊन. हो,
मारायचं
तुला यायचं तू नको बाबा.
मारायचं.
नीट जावा बरं का गाडी घेऊन, नीट चालवा गाडी.
मी चावी काढ, मी चावी काढ,
गाडीत त्याला आहे का? अहो
मी चावी काढ गेला देत आवाज मी.
आज मी भाकरी सकट केलं नाही तर वैतागून गेलाय जीव माझा.
आई शिळ खायला
काय तर उगाच सगळं ब वा सगळं टाकून टाकून द्यायचं, कुठवर करायचं कुठवर टाकून तर द्यायचं, वैतागून गेलाय जीव. खावा शिळ तुकडा आपला, त्याशिवाय तुम्हाला भारी वाटायचं नाही.
काय झालंय तुला?
काय ना का व्हायला तिखट लागले कर.
झणझणी चटणी झाली आज. लय दिवसात बघा चटणी खायला लागलोय. काल मला काय नाही, बटाटा सगळं संपलं, सगळं काय नाही.
बटाट नाही, वांग नाही, कांदा नाही, टमाटर नाही, मग करायचं कशालाच कालवण सांगा ह्यांना.
आज आहे शनिवारचा बाजार,
हम्म जाताय ना मग?
जायचं.
लगेच जाताय का? हम्म जनावर सोडायचे.
चावी चालला.
बाजूला पाहिला
पालक काय सारखी टाकून द्यायची देवी आपल्याला पालक खवळतेली.
मी आहे की
तुम्ही असून का करायचा या?
साहेब. साहेब असलो काय वेळ
होय साहेब साहेब.
अहो, तुझा बाजाराला जावा जावा चावी.
अरे चावी घेऊन आला बापू.
चावी कशाला आणली जात ना? मला बाजाराला जायचं.
देत मला नसते येत, नसते येत, नसते येत.
इकडे तू असं समोर येत माया इकडे की बापू शान. नाही चावी नाही घेत मी, नाही चावी घेत. बापू शान आहे आमचा. चावी घेऊन आलाय, हसतोय. इकडे इथं मांडव बस. नाही घेतोय चावी, मला का करायचं चावी रे? मला इथे वी गाडी. आज माझा वाढदिवस आहे म्हणा,
माझा वाटते या सगळी.
सगळी या म्हणाव, केक खायला म्हणाव,
हा केक खा कापायला या.
कापाय बी यावी, खायला बी यावी.
चॉकलेट लय चॉकलेट
आ चॉकलेट बी आणायचं आहे का? काय काय आणायचं तुला?
केक चॉकलेट
हा हा
फुग,
हा अजून
केक
अजून तेवढंच आहे.
अजून नाही
कापड
खाती बाई मामाला किती कपडे
घातली नाही तुला मी
आता काय बडे
आता बड्डे करायचा नसतो, रात्री करायचा रात्री.
कधी दे नाही पावली खायचा.
हा परवा दिवशी करू मग तुझा बड्डे. औ
हा नाही आता पप्पा करायचं.
हम्म
हा आवाज येते करायचं मला.
हम्म आबाचा बड्डे होऊन गेला
हा नाही आजीला बडे
गेला आबाचा बड्डे होऊन.
आजी बडे आहे माझा.
विचार बरं आबाला.
नाही तू नसत.
होय वा, तुमचा बड्डे होऊन गेला का नाही?
हम्म.
हा
<laughs> मुळे गा पोर कशा नाही.
काय करते?
<laughs> आबा येडं आहे का रे? होय रे बाबा, उठा
बापाला पाणी दे.
तुम्ही घ्या हातात.
वाडा चटणी आबाला खावा खावा चटणी. हा घ्या घ्या
लाईटी चालू करायला लाईटी तो ते किस चालली ते कोणाला येतात गोबर टाकायचं.
ठेव. खा करायचं मित्रांनो, ही नवरा हाय म्हणायलाच हाय. घरात वांग नाही, बटाटा नाही, काय नाही, करायचं नेमकं कशाचं कालवण. म्हणून आज बघा, आज ह्यांना मी चट चटणी दिली, चटणी ती आली.
पाणी मला आहे.
आता उद्या चटणी पाणी खायची वेळ येऊ नये म्हणजे.
आता चाललो बाजाराला,
कशाचं बाजारात जाताय, जनावर सोडायचं टायमिंग होतंय आता दहा अकरा वाजले.
लगेच माघारी येते. जर
नको बाया, राहू द्या, बुधवारच्या बाजारचा आणा
जनावर सोडूस तर तवर का खाय.
तवर खायच चटणी आपली, का करायचं हाय का नाही, बराबर आहे का? ते एवढे लांब जाणं नाही येणार. आव माझं पंजन गळायला लागले, पंजन करता मला कवा करता?
हो होय, उद्या रविवारी
आज जाऊया की पंजन आणायला.
मसाला कुठं काय
आता म्हणलं मी दिगंजीरा काय रे बाजारात जातो, मग आता जाऊ इकडं.
एक झाला नाही बाजारला.
तुम्हाला बायको नेऊ वाटत नाही का संग? का टोचते का मी तुम्हाला? आ
पोरं कोण आहे?
हाय ते काय पोरासनी काय सांभाळते मस्त. हम्म राहू द्या, नाही म्हणणाऱ्या पशी काय टकुर फोडलं तर ते नाही नाहीच म्हणणार आहे.
आणि बाजारात बापूला बडे करायला नको.
अरे बापूचा बड्डे करायचा आहे बे. करा मग, करा बाय मग करा.
काय करायचं काय नाही सांगा.
बापू गाडी तुला जाऊ.
वैतागून गेला जीव, नको नको झाली. काम काय आज केलं नाही बघा, दूध काढलेली आणि शांत बसली आपली.
चाललोय कपड्याला बाजार आणायला. तुला केक आणतो मग कपडे आणतो.
ती चटणी आणि भाकरी म्हणलं खातो, म्हणलं खावा आता परत करते. तर भाकरी बी संपले नाही, आता का करते, स्वयंपाक करते. तर स्वयंपाक करायचा आहे. तुम्ही म्हणसाल आज पूजा त्याने स्वयंपाक केला नाही, आज खरंच केला नाही मित्रांनो मी स्वयंपाक, खोटं सांगत नाही. हो काही चपाती एवढी होती ते आता पोरं हे सगळ्यांनी खाल्ले आम्ही, त्यामुळं आता काय जेवण करत नाही. परत कराय दोन चार भाकरी कालवून खळबट कांदवणी काहीतरी आणि डबा भरून द्यायचा नवऱ्याला तिकडं जनावराच्या मागं.
मी मारलं बापूला. कुणी?
काय माहिती येते जात्या ते का नाही का राहते त्यांच्या मनाचा आहे का.
ऑफिस बापूचा गाडी
आता काय नाही बघा, अवघड काम आहे.
बापूचा गाडी
काय झालं बापू रडायला?
बापूला मुली मारलाय.
मोनी अगं बापूला मार नको, बापूचा बर्थडे हाय.
मला आधी मारतो.
मारली तरी गप्प बसावता. हा औ कोण मारतो पहिल्यांदा?
काय? बापू.
बापू मारतो, तू मारत नाही का?
अरे बापू म्हणतात पण मी वाटते. अरे बापू बापू कोण?
होय बापू बारका असेल तुला पहिल्यांदा मारतो ग. इथं शिकवायला लागली. एकामेका दोघंच आहे ते, पण एकामेका आणखी नाही. बापूने मारला असेल, कारण बापूला मारायला हात आहे बरं, सपा सप वाजवतो.
गाडी चावी मला जा आपण जाऊ. चालेल आणि जात नाही.
नको पोरगं नेऊ नका, मग नको देऊ, जायचंच नाही. रात्री जायचं केक आणायला बापू, रात्री केक आणायला. आता आणून कुठे ठेवायचा? वय फ्रीजात ठेवते ती, फ्रीजात ठेवायचा. आपल्याला फ्रीज आहे ते आपण ठेवायला. काय फ्रीजात काय नाही म्हणणार आहे ते काय आता मला ठेवायला. पण काय करायचं आता आणून दिवस मावताना आणला म्हणजे रात्रीचा केक बड्डे करा येतोय, हाय का नाही मित्रांनो? कोण कोण येतंय आमच्या बापूच्या बड्डेला सांगा, या लवकर.